गाळीचे हरितृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती.
यो भानू मुंबईचा पाहुणा आईलाय, गट्टा गट्टा दारू पितर मीना.
ए,
भांडी फक्त रात्री घासाला सांगा, सकाळी तो बोलतो कामाचा गडबड असते, घरात लवकर निघाला त्याला, तर ते भांडी घासून निघता निघता त्याला लेट होतो, तेवढा फक्त तुम्ही काम करा प्लीज.
हा हा बरोबर. तुला एक पाक्या 30 डुक्या असा नाही रे तो. थांब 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 थांब.
काय झालं मित्रांनो, माझ्या ब्लॉग मुलांना आमची फॅन फॉलोईंग जास्त वाढलेली आहे, तर असे माझे फॅन्स भेटतात तर त्यांना वेळ देऊ शकत नाही, कारण का आमचा वेळ पुढे वाया जाईल. तर नमस्कार माझ्या मित्रांनो, माझं नाव कनकेश्वर रसाल, माझा परम मित्र भानुदास पवार. आम्ही पनवेलमध्ये एक नैसर्गिक सुंदरता बघण्यासाठी सकाळपासून निघालो आहे. ब्लॉग बनवायचा इच्छा नव्हती, पण दृश्य असे होते का ते आम्हाला राहून गेले नाही. आम्ही जे बघतोय ते तुम्हाला दाखवायचा आम्ही प्रयत्न करू.
तुम्हाला दाखव.
आता आम्ही गाडेश्वरला चाललो आहे. आता आम्ही मोहदरला होतो पनवेल तालुक्याच्या, आता मोहदरवरनं निघालो आम्ही गाडेश्वरला. आमच्यासोबत असेच राहा, चांगलं चांगलं निसर्गरम्य वातावरण दाखवायचा प्रयत्न करू. चला, काय झालं मित्रांनो माहीत आहे का, लहानपण आमचं गाव गुराड्यात गेलेलं आहे. म्हणजे आमच्या गावामध्ये पहिला कोंबडी, बकरी, म्हाताऱ्या कोताऱ्या बघायला भेटायच्या. आता तो कुठंतरी हरपून गेला हो. आणि आम्ही एक विचार केला, भानूला प्रॉपर्टी घ्यायची होती, तर त्याने मला सांगितलं प्रॉपर्टी मला अशी घ्यायची आहे का जिथं गावाची महक येईल. जसा नवीन पाऊस पडतो आणि जमिनीला जो सुगंध येतो मातीचा, असा सुगंध आम्हाला इथे येत आहे. भानूनी बरेचसे कमवलेत पैसे, केशी घेऊन अंगावरती,
हा तो टाक ब्लॉक मध्ये.
तर ते इथं तो इन्व्हेस्ट करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि आमची मैत्री साधारण वय वर्ष 25 झाले असेल. आमचं वय तसं तुम्ही गेस करा किती असेल ते, पण आमची वयाची 25 वर्षामध्ये आज आमच्या मैत्रीला 25 वर्ष झाले असं सांगतो. एक टाईम मित्रांनो आमचा असा होता, म्हणजे भानूचाच आहे आता, माझं तर अजून तसंच आहे. भानू असा होता TVS गाडी घेऊन जिल्ह्याच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये पोहोचायचा, एवढी त्यांनी स्ट्रगल केलं लाईफमध्ये. आणि आज त्याची भाईची गाडी एकदम कडकमध्ये असा सनरूफ उघडलाय आणि निसर्गाचं वातावरण आहे, त्याचा आम्ही लाभ घेतोय. आता आमच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे अजून चांगलं चांगलं वातावरण दाखवायचा प्रयत्न करू.
मराठी शाळा
आणि ही बघा मराठी शाळा,
चिंद्रणगाव.
चिंद्रणगावची मराठी शाळा. काय झालं मित्रांनो, माझ्या ब्लॉग मुलांना आमची फॅन फॉलोईंग जास्त वाढलेली आहे, तर असे माझे फॅन्स भेटतात तर त्यांना वेळ देऊ शकत नाही, कारण का आमचा वेळ पुढे वाया जाईल. तर चला सोबत राहा, आमच्यासोबत असेच राहा, ब्लॉगची मजा घ्या आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटतं ते.
हिरवे हिरवे गार गाळीचे, हरितृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती.
क्या बात आहे, क्या बात आहे. मित्रांनो, गाणी आपल्या कविता आवडली असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा कशी आहे माझ्या मित्राची कविता. मित्रा भानुदास, या कवितेचा लेखक कोण आहे हो?
कुसुमाग्रज.
क्या बात आहे. जसा दिसतो तसा नाही माणूस, पक्का अभ्यासू आहे. जाम अभ्यास केले गायड बघून बघून.
माहिती आहे का?
कशामध्ये होती ती कविता?
दहावीला व्याकरण हा विषय होता मराठीचा, त्याच्यामध्ये हे उदाहरणासहित कविता असायची.
माझी भानूला एक हात हात जोडून विनंती असेल का आपली जी बोली भाषा आहे तीच आपण बोलायचं, शुद्ध बोलायचा प्रयत्न करता नाही. मी करतो प्रयत्न कधी कधी, पण काय.
अरे आम्ही दहावीला होतो ना, तेव्हा व्याकरणमध्ये या उदाहरणं होती, तेव्हाच्या या कविता होत्या त्या आता आम्ही बोलतो त्या कुसुमाग्रजांच्या चांगल्या चांगल्या होत्या त्या, काही माणसाच्या डोक्यात अजूनपर्यंत राहिल्यात.
हां, क्या बात आहे. एक आपल्या आगरी भाषेत कुठला गाणे तुमचा असेल चांगला बाया बियांचा, तर आमच्यासाठी बोलू शकता तुम्ही.
आता नको हा, नंतर. आता मी गाडी चालवतो.
ठीक आहे मित्रांनो, मी बोलीन थोड्या वेळामध्ये गाणी. काली कोंबरी कोणाची ग भीमा, काली कोंबरी कोणाची, मुंबईचा पाहुणा आलाय यो भानू, मुंबईचा पाहुणा आलाय, गट्टा गट्टा दारू पितर मीना.
ए
दारू बिरू पित नाही रे, दारू पिल्ला असता इतक्याला.
ताडी ताडी
ताडीवालं.
ताडी पितो अजून.
मित्रांनो, मी एक बघितलं, आमच्या वयानुसार जी पोरं आहेत त्यांचे सर्वांचे केस पिकलीत. तर मी बघितलं का पिकलीत, तर ते लोक आहे ना व्यसनाच्या प्रभावात गेले होते, त्याच्यामुळे लवकर म्हातारे झालेत.
हा ना, तू तू काल कर केस अजून.
नाही बाबा, ओरिजिनल आहे, तुझी शपथ.
हा ओरिजिनल आहे. हा पिकव मला आईच्या गाव.
मी कमी चालतो.
मग तुला सोबत घेऊन जातो ना यार.
हा, सोबत घेऊन जातो.
मग
वयानुसार तू पुढे जाईस.
मग दादा बोल मला आता.
भानू दादाची गाडी.
शेती लावली बघ बाप.
शेती शेती मला शेती लावली. अय्या काय भारी आहे, मस्त. हिरवा निसर्ग भवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत धुंदवारे, राल ला ला, नवे पंख पसरा उंच उंच लहरा, नवे पंख पसरा उंच उंच लहरा, बिरबिरी नारे गीत गारे गीत हरे हरे ला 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 ला.
जीवनाचे गीत गारे धुंदवारे, उंच उंच उरा गारे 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 गारे.
भानुदास पवारकडनं 500 रुपये आली आहे. पार्टी शतश्रावणी आहे हो. माझे मित्र भानुदास पवार यांची अर्धांगिनी सौ दीपाली पवार, तुमच्याविषयी अतिशय चांगला तुमचा नवरा बोलतो, एवढा चांगला बोलतो का काय म्हणजे आयुष्यात तुम्ही आलात ना बिचाऱ्या मित्राचे.
हा बिचारा नव्हतो मी पहिलेपासून आणि आता पण नाही, पण
पण तुमच्या पायगुणाने माझा मित्र प्रचितीवरती आला, प्रचितीवरती आला.
तुझ्या सहवासात प्रसिद्धीवरती गाडीवरती आलो, टू व्हीलरवरून फोर व्हीलर.
<laughs> तर वहिनी अशाच माझ्या मित्राला सपोर्ट करत राहा, साथ देत राहा जीवनाभरी. आणि ते रात्रीची भांडी फक्त रात्री घासाला सांगा, सकाळी तो बोलतो कामाचा गडबड असते, घरात लवकर निघलाय त्याला, तर ते भांडी घासून निघता निघता त्याला लेट होतो, तेवढा फक्त तुम्ही काम करा प्लीज.
हा हा बरोबर, तुला वाघ आमच्या संसारात. हा अच्छा अच्छा.
आणि तो यांनी मला अजून एक असं सांगितला का तुम्हाला ते रात्रीचं जेवण राहिलं असेल तर सकाळी तुम्ही देत नाही कोणाला, तर बोलते कशाला द्या, तर घरात भानू आहे म्हणून. तर
सकाळी खायला भेटतं ना उठल्या उठल्या.
बरोबर आहे, तो भानू माझा शरीराला जपतोय. तर तो वहिनी, ते वहिनी तुम्ही ना तो शिलाभात देऊ नका माझ्या मित्राला खायला.
अन्न हे परब्रह्म, फेकायचं नसतं ना. हल्ली गाव पण राहिला नाही तर कुत्र्यांना टाकायची टाइमच नाही.
तर बघा वहिनी, माझ्या मित्राची काळजी घ्या, कारण का मित्राने लग्नाच्या अगोदर लय लोकांची काळजी घेतलेली आहे.
आता आमचं टेटो फुटलं. आता गप.
नाकात बिंदी कपाली पोरण त्याव बिंदी लावली चांदणीची, कपाला ना मोरा आंबाऱ्याव चांदणी, त्याव येणी घातली सायलीची.
हा सायलीची
माझ्या मनानं भरली सकौरी, आग पापलेटवाली होतेस का माझी नवरी.
वाली माझी नवरी,
माझ्या मनानं भरली सकौरी, आग पापलेटवाली होतेस का माझी नवरी.
अग पापलेटवाली माझी माझी नवरी, माझे मनान भरली कवरी,
माझ्या मनानं भरलीस कौरी, आग पापलेटवाली.
जीव तुझ्यावर जा.
झाला खुला.
अरे ठेव कर पण.
माझे मित्राचे जे वडील होते ते खूप चांगले गाणे लिहायचे. आमच्याकडं बाला डान्स हा खूप फेमस होता, त्या गाण्यामध्ये भरपूर त्यांचं योगदान आहे.
हा वडिलांच्या एक होता डॉयलेक होता तो, तो भिंगार गाव होता.
बोला.
त्या गावात त्यांची भांडणं झाली होती त्यावेळी. तर याही एक तो शेर बोलला होता, एक फाक्या 30 डुक्या असा नाही तो. थांब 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 थांब. माझे वडील कैलासवासी तुळशीराम गंगाराम पवार, मुक्काम कोपर. माझे वडील पहिले नाचकाम आणि वाजवक चांगले होते. तेव्हा त्यांचे एक मंडळ होता, त्यात ते गायचे, स्वतः नाचायचे पण. आणि एका वेळी भिंगार गावच्या लोकांसोबत त्यांचा वाद झाला होता. त्या वादात आमच्या गावाल्याने एक शेर आजमावला होता, तो मी तुम्हाला सांगू इच्छितो.
काय रे होता तो? हा? धाराव पिंगा बोले, आम्ही कोपर रखाने वाले, आमच्या हाती कुराडी भाले, भेंडी हम कुछ नहीं डरने वाले.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. आणि नक्कीच माझ्या मित्राला सांगतो का कोपरगाव असंच आहे, किस्से भी डरने वाले. फक्त आमची आता एक कळकळीची विनंती आहे का नवी मुंबई विमानतळाला मान्य कैलासवासी श्री दिबा पाटील
श्री दिबा पाटील साहेबांचाच नाव आहे.
आणि तो द्यायलाच पाहिजे, नाही दिला तर आम्ही आंदोलन करू 100%.
100%.
मित्रांनो, आज आम्ही पनवेलमध्ये वाकडी स्वप्ननगरी याच्या पाठीमागच्या बाजूला आहे. आम्ही इथं लहानपणी म्हणजे लहान म्हणजे 8वी 9वीला असताना आमच्या आईवडिलांनी आम्हाला बाईक घेऊन दिल्या होत्या. सिटी 100 होती, याच्याकडे TVS होती, आमचा एक शशी, हां डिस्कवर शशी, त्याच्याकडं ग्लॅमर होती ना, लाल कलरची ग्लॅमर.
डिस्कवरी होती, डिस्कवर.
तर आम्ही त्या तिकडून या रस्त्याला यायचो रेसिंग करायला, गाडी फिरवायला. त्यावेळी धूम पिक्चर निघाला होता पहिला जॉन एब्राहमचा, तर त्या अंगामध्ये तवरी होती आमची, ती ती धूम होती.
ती धूम होती.
कानात हेडफोन टाकायचो, वॉकमॅन भेटायचे ते 120 रुपयाला. धूम गाणे ऐकायचा सरळ या रस्त्याला यायचो. आणि या रस्त्याला कारण रेसिंग करायचा हा कारण होता काही इथं पडला ना तरी कोण उचलायला यायचा नाही, कोण बघायला यायचा नाही. हाताच्या सालट्या निघसर पडलो इकडं. आणि रस्ता आज आम्ही बऱ्याच वर्षांनी इकडे आलोय. मला तर वाटतं इकडे या रस्त्याला मी एकदम लॉकडाऊनच्या नंतर 4-5 वर्षानंतर आलोय. इकडचा काया पाळ झालेला पूर्ण. इथं जी बैठी घरं होती ती निघून गेली, बिल्डिंग झालेली आहेत बऱ्याचशा ठिकाणी. आणि जहां ना पोचे बैलगाडी वहा पचे देखो मारवाडी. मारवाडी लोकांच्या किती किती दुकान टाकली. हा, जहां ना पोचे बैलगाडी वहा तक पोचे मारवाडी. खरी गोष्ट आहे.
हा, भाकरवाडी.
हा जो सीन आहे ना, हा पूर्ण ब्रिजचा सीन, पूर्ण हा सीन आपला सलमान खानचा पिक्चर आहे. काय दीवाना मैं चला उसे ढूंढने बड़े प्यार से.
ही ती भिंत इथून सायकल चालत होती.
तर इथून तो सायकल घेऊन येत होता सलमान. हे बघा, ही सलमान इथं सायकल घेऊन यायचा. आणि आम्ही त्यावेळी दोघं जण सायकलवरती व्हाईट शर्ट, काकी हाफ शर्टी ही घालून फॅपशा चुकत इथं बघत होतो त्याला त्यावेळीला, बरोबर ना?
हा बंटी,
हा, ही जागा जर विकत घेतली तर टोल नाका टाकला ना, कारण का आपल्या जागेत येईल.
तो एक बेनिफिट होईल. एक वॉचमॅन बसवायचा, त्यांना तिथे ठेवायचा रातभर. 20 रुपये घेतले तरी.
बस बरं.
मी दाखवून ठेवतो तुम्हाला, कोण असला तुमचा माणूस तर सांगा, बरोबर ना? हे बघा, हा पूर्ण सीन जो आहे ना, हा त्या गाण्यामध्ये आहे पूर्ण. हा डोंगर पण दिसेल, सलमान खानचा जो पिक्चर आहे प्यार किया तो डरना क्या, दीवाना मैं चला उसे ढूंढने बडे प्यार से, सगळं याच्यामध्ये शूट आहे हो. बघा मित्रांनो, उपवास आहे भाईचा. भाईला वेफर पाहिजे होते तर भाईनी उपवासाचं वेफर सांगा हे कुठले आहेत. <laughs> हा म्हणजे जो माणूस एवढं वेफर खाऊन उपवास ठेवत असेल, हा माणूस जर वेफर एवढे खाऊन उपवास ठेवत असेल तर या उपवासाला काय पर्याय आहे का? देव रडत असेल रडत का नको उपवास ठेवू. चल दादा उपवास नको ठेवू रे, एवढा बेकार उपवास, कडक उपवास बाबा. इकडे याचा कारण म्हणजे माझ्या त्या मित्राला आहे ना, भानूला जागा घ्यायची, थोडी इन्व्हेस्ट करायची आणि जागा खूप छान छान दाखवल्या त्या लोकांनी आम्हाला. म्हणजे बघायला गेला तर खूप लो बजेटमध्ये, म्हणजे गुंठा 3 लाख रुपये, 4 लाख रुपये. हे आता जिथं आम्ही गाडेश्वर आहेत, आता जिथं पहिला होतो ते चिंद्रण साईडला होतो, चिंचोळी साईडला. आता गाडेश्वरच्या इथं आलो आहे. कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा मला. कोकिला कोकिला ओरडते, चायला बकऱ्या ओरडतात. शांत वातावरण आहे, बापरे. तुम्हाला ऐकायला येत असेल का माहिती नाहीये, पण पक्ष्यांचा आवाज मस्त. भानुदासचा उपवास एवढा कडक होता, आखी भरलेली पिशवी बघा, ही बघा,
आल्याला तुला चट लागली त्या सांग.
हे बघा. नाही माझा उपवास नाही, मी खाले 2-3 खाले. व्हिडिओ साक्षी आहेत यात. याने न व्हिडिओ मध्ये न खाता किती खाल्ले बघा,
मी गाडी चालवत आहे.
तोंडाने नाही चालू.
आता येत ना, हातात काय लागतं.
गाडी ऑटोमॅटिक आहे, गेअरचा काय प्रॉब्लेम नाही इथं. आता विचार करा कसा खात असेल.
तर मित्रांनो चला, आजचा दिवस खूप छान फिरलो आम्ही. हा माझा मित्र जीवन, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल, हा प्रॉपर्टीची कामं करतो. तुम्हाला जर पनवेलमध्ये कमी बजेटच्या प्रॉपर्ट्या पाहिजे असतील तर याला कॉल करा, मी त्याचा नंबर देतो खाली. आणि आज भरपूर चांगल्या जागा दाखवल्या, आम्हाला पण 2-3 जागा आवडल्या, पण आमचे शेठ बघू आता घेतात का काय करतात ते. आता त्याची व्हिडिओ बनवून नंतर आम्ही डबल. आणि माझा आजचा ब्लॉग कसा आवडला, पटला का नाही पटला, आज आम्ही जास्त आमच्या भाषेत प्रॉपर मातृभाषेमध्ये बोलत होतो, तर त्या इथं कमेंट मध्ये सांगा तुम्ही कसं वाटलं ते. आणि आमचा जो भानू आहे ना,
आता
आता डायरेक्ट घरा.
नाही, आता मी मढला जाणार गणपती बाप्पाचे दर्शन घेणार.
गणपती बाप्पाच्या दर्शनाला चाललाय भानू, आणि मी माझ्या वैयक्तिक कामासाठी चाललो, बाकीच्या मित्रांकडे पण दर्शनाला जाणार आहे आज. तर ठीक आहे, एनिवेज मला असं सपोर्ट करा, माझ्या चॅनल लाईक शेअर कमेंट करा. आणि भानू कसं वाटलं तुम्हाला हा सोडून सांगा, भानूचा बोलणं कसं वाटलं तुम्हाला हे कमेंटमध्ये सांगा.
आज सोडून सांगू का?
ठीक आहे, चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.